नमस्कार, आज मी तुम्हाला घरगुती पद्धतीने आमचा गरम मसाला करून दाखवणार आहे. मागच्या वर्षी मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणात गरम मसाला करून दाखवलेला, आता कमी प्रमाणात दाखवते. पाव किलोच्या धण्याच्या प्रमाणात तुम्हाला दाखवणार आहे.
खूप साऱ्या कमेंट्स होत्या की आम्हाला कमी प्रमाणात हा गरम मसाला तयार करून दाखवा.
हां,
1 किलो धणे वापरून तुम्हाला आईन करून दाखवलेला, पण आज तुम्हाला आई पाव किलो धणे वापरून घरगुती पद्धतीने करून दाखवणार आहे.
म्हणजे चक्कीवर पण जायला नको, घरच्या घरी तुम्ही 1-2 महिन्यासाठी हा गरम मसाला करून ठेवायचा.
हां,
हा मसाला कसा आपल्या ठेवण्यावर आहे. आपण व्यवस्थित हवाबंद डब्यात ठेवलात ना की मसाला हा वर्ष काय 2 वर्ष सुद्धा चांगला टिकतो. काय हवे?
होय, अगदी सुगंध पण त्याचा अजिबात कमी होत नाही आणि चव पण बदलत नाही.
हां, बदल. पण आता कसं आपण थोड्या प्रमाणात असं 2-3 महिन्यासाठी किंवा महिन्यासाठी असं बनवून आपण ठेवायचा.
आणि ताजा मसाल्याची चवच भारी लागते नाही?
हां, चव पण भारी लागते. आणि हा मसाला झणझणीत चिकन, मटण, अंडा भुर्जी, सुक्या भाज्या, रस्सेदार भाज्या अशा जेवणात तुम्ही हा मसाला वापरा, जेवण अगदी रुचकर आणि चविष्ट होणारच.
होय.
आम्ही जेवढे जेवढे तुम्हाला पदार्थ दाखवले आहेत तेवढ्या पदार्थात आम्ही हा आमचा घरगुती गरम मसाला वापरून तुम्हाला आम्ही पदार्थ दाखवलेले आहेत करून. इथे मी धणे पाव किलो घेतलेत आहेत, 75 ग्राम बडीशेप, लवंग 25 ग्रॅम, काळी मिरी 25 ग्रॅम, दालचिनी 25 ग्रॅम. हे मी दगडी फूल 15 ग्रॅम, चक्री फूल 15 ग्रॅम, नागकेशर 15 ग्रॅम, शहाजिरे 15 ग्रॅम, जाडी वेलची 15 ग्रॅम, रामपत्री 15 ग्रॅम आणि हिरवी वेलची 5 ग्रॅम, जायफळ 2 ग्रॅम. जायफळ कसं एक मोठं जायफळ होतं ना, त्याचा मी पाव भाग घेतला आहे. आणि तमालपत्र 10 ग्रॅम. इथे मी सगळे खडे मसाले घेतलेत आहेत. आणि घरात कसं आपल्याकडे मसाला असतो, खडे मसाले वगैरे असतात, पण अंदाज समजत नाही आपल्याला 10 ग्रॅम 20 ग्रॅम असा अंदाज समजत नाही, म्हणून आपण हे असा हा घरगुती वजन काटा घ्यायचा.
हा वजन काटा तुम्हाला ऑनलाईन सहज मिळेल. एक 250 ते 300 रुपयाला तुम्हाला सहज मिळेल.
हां
कारण किराणा मालाच्या दुकानात पण आपल्याला कसे 5 ग्रॅम 10 ग्रॅम एवढं देत नाहीत ना, पण असा वजन काटा घरात आणून ठेवायचा.
हां, आता मी हा तुम्हाला गरम मसाला करून दाखवते. त्याआधी तुम्हाला हे गरम मसाले आपल्याला भाजून घ्यायचे. हे गरम मसाले भाजायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, हे दालचिनी, चक्रीफूल आणि ही मोठी वेलची आपल्याला हीच अशी चेचून घ्यायची आहेत. हे बघा, असे तुकडे करून घेतलेत ना की मग भाजतात पण चांगले. काय हवे असे भाजून घ्यायचे आणि मग मिक्सरला पण बारीक पण मग चांगलं होतं मग असं.
हां, होतात. होय, तुम्ही खलबत्त्यात चेचून घेतलं तरी चालेल किंवा हाताने असे तुकडे करायचे.
हां, तुकडे करायचे.
अशी. आणि वेलची पण ही मध्ये अशी भाग करून घ्यायची, जाडी वेलचीची पण. हे बघा असं. तसे मी हे सगळे करून घेते, मग भाजायला सोपे जातात. आणि हे मी दालचिनी अशी बारीक तुकडे करून घेतले, चक्री फूल पण असं हे फोडून घ्यायचं, हे बघा. आणि वेलची ही जाडी वेलची दोन दोन तुकडे करून घेतले. कढई तापली आहे आणि गॅस आपल्याला कमीच करायचा आणि कमी गॅस करून आपल्याला हे धणे सगळे गरम मसाले भाजायचे आहेत. आणि धणे कसे साफ करून घ्या, खडे वगैरे असतात ना, चांगले निवडून घ्यायचे आणि थोडे थोडे भाजायचे आहेत, एकदम पण नाही भाजायचे. एकदम घेतलात की कसं भाजत पण नाही, म्हणून असे थोडे थोडे घेऊन भाजायचे. व्यवस्थित भाजलेत ना गरम मसाले तर मसाला टिकतो चांगला. काय वे
हा, टिकतो पण चांगला आणि चव पण अगदी मस्त खमंग लागते.
हां असं. हे बघा परतले ना की चारी बाजून धने पण चांगले भाजतात. हे बघा असे धने हे भाजून घ्यायचे. हे भाजलेले धने कसे दिसतात आहेत बघा, आणि हे धने बघा असे आपल्याला हे भाजून घ्यायचे. धणे भाजलेत आहेत हे बघा. आता एका परातीत आपण काढून घ्यायचे आहेत. हा, परातीत काढायचे म्हणजे कसं, हा.
थंड पण लवकर होतात.
आता आपल्याला लवंग आणि ही काली मिरी ही एकदम भाजायची आहेत. हे दोन्ही एकदम भाजलात ना तरी पण चालेल, पण बाकी कसं कसं माहिती आहे आपल्याला वेगवेगळं भाजायला पाहिजे. म्हणजे कसं शहाजिरं वगैरे आता टाकलात ना ह्याच्यात तर ते करपून जाईल हा, म्हणून आपल्याला हे वेगवेगळे भाजायचं आहे.
हा, लगेच भाजेल ते.
गॅस आपल्याला कमी जास्त करून असं भाजायचं आहे, सारखे असे परतवत राहायचे, करपायला नको. हे बघा असे भाजायचे झालेत आहे. आणि आता ही बडीशेप, बडीशेप पण भाजली आहे हे बघा. आता ही नागकेशर, त्यानंतर हे दगडी फूल भाजून घेऊया. आणि आता हे शहाजिरं, हे बघा लगेच भाजतं शहाजिरं, झालं हे बघा. आणि ही हिरवी वेलची, आणि ही मोठी वेलची बघा.
वेलची पण भाजली आहे, काढून घेऊया. आता ही रामपत्री भाजून घेऊया, अशी चुरून टाकायची. हे कसं भाजायला वेळ लागत नाही, लगेच करपून जातं, म्हणून गॅस कमी करून असे भाजून घ्यायचं. काही बघा भाजली, काढून घेते. आणि आता हे दालचिनी आणि चक्रीफूल ही एकत्र भाजलात ना तरी पण चालेल. एक तासभर वेळ काढायचा ह्या गरम मसाल्यासाठी, पण 5-6 महिने तुम्ही अगदी चांगला वापराल.
होय. आणि जेवण पण मग चविष्ट होईल.
हां. आणि हे आता तमालपत्र, तमालपत्र पण अशी जरा तोडून टाकायची. ही बघा असे 2-2 तुकडे करून टाकलात ना की भाजतात पण चांगली.
आणि व्यवस्थित परतवता पण येतात.
हां, अशी दाबायची हा भाजताना, ही बघा, नाही तर वरच्यावर फिरवत राहिलात ना तर मग भाजत नाही.
मधली बाजू त्याची भाजत नाही, नुसत्या अशा कडा भाजत जातात.
हां, असं. ही पानं पण कशी कुरकुरीत झाली आहेत ही बघा अशी, कारण कसं मिक्सरमध्ये बारीक करताना ही पानं राहतात, म्हणून आपल्याला ही पानं तमालपत्र कुरकुरीत करून अशी घ्यायची.
होय.
आणि ह्याच तापलेल्या कढईत आपल्याला हे जायफळ जरा गरम करून घ्यायचं. हे बघा थोडं गरम करायचं. सगळे खडे मसाले हे मी भाजून घेतलेत आहेत. आता आपण हे सगळे मिक्स करूया. बघा पानं आहेत ना अशी चुरून घ्यायची, बघा कशी भाजलीत आहेत ना.
होय, अगदी कुरकुरीत झाली आहे.
हां, मग मिक्सरला बारीक पण लगेच होतात. असे मिक्स करून झालेत मसाले की ते आपल्याला 10-15 मिनिटं थंड करून फक्त घ्यायचे आहे. थंड झालेत की आपल्याला मिक्सरला लगेच लावायचं आहे. तुम्ही म्हणाल मी तासभर आता भाजलेत आणि मी 2-4 तासां मग मी मिक्सरला लावेन, तर नको, म्हणजे कसं मग नरम पडतात आणि मग बारीक होत नाही.
हां.
खडे मसाले सगळे थंड झालेत आहेत आणि मिक्सरचं भांडं आपल्याला ना छोटं घ्यायचं आहे. ह्या छोट्या भांड्यात कसं मग बारीक चांगलं होतं, काय हवे असं.
हां. म्हणजे पूड चांगली होती अशी.
हां,
हे असे छोट्या प्रमाणात असले ना तर घरच्या घरी असे मिक्सरला करायला सोपे पडतात.
सोपं.
तुम्ही जर 1 किलोचा बनवत असाल तर चक्कीतून दळून आणा.
हां, असा बारीक पिठासारखा करून घ्यायचा.
म्हणजे असं सरसरीत राहता कामा नये, जाडसर नको, पिठासारखा करायचा आहे.
हां,
हाताला असं ना पिठासारखा लागला पाहिजे.
लागायला पाहिजे.
पूड करून चांगली एकदम बारीक पूड करून घ्यायची.
हां, सगळा बारीक झाला ना की मग आपल्याला हा मसाला कसा चालून घ्यायचा आहे आणि चाल पडेल तो परत मिक्सरला आपल्याला फिरवायचा आहे आणि चालून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला हा मसाला सगळा चालून घ्यायचा आहे. कसं जास्त बारीक केल्यामुळे हा चाल उरला नाही आहे जास्त. काय वे?
हां, होय, जास्त असं चोथा राहिला नाहीये.
हां, तुमचा जर उरला ना चोथा जर राहिला ना तर तुम्ही मिक्सरला लावून घ्या.
कारण हे सर्व खडे मसाले कसे महाग असतात, त्यामुळे वाया दौडायचं नाही.
हां, सुगंध इतका भारी येतोय ना, अगदी घरभर पसरलाय.
भारी येतोय ना, होय. होय.
बघितलात ना किती साध्या सोप्या पद्धतीने हा घरगुती आमचा गरम मसाला. हे जाड जाड आपला चोथा राहिलेला आहे थोडा, हा बघा, तो आता मी मिक्सरला फिरवून घेते परत आणि परत चालवून घ्यायचा आपल्याला. बघा सुगंधित अगदी जेवणाची चव वाढवणारा आमचा घरगुती गरम मसाला
वापरण्यासाठी तयार.
तयार. अशा डब्यात आपण ठेवायचा आहे गरम मसाला. असं फिरकीचं झाकण पाहिजे. हे बघा, लाल मसाला, गरम मसाला किंवा कुठलाही पदार्थ किंवा बिस्किटचा पुडा सुद्धा काय फोडलेला असेल ना तरी पण ह्या अशा डब्यात ठेवायचा, म्हणजे का चांगली वस्तू राहते, कडक राहतात, नरम पडत नाही.
होय.
कशी वाटली आजची गरम मसाल्याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.